मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी करावायचे हे महालक्ष्मीचे व्रत ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य काळजी दूर होते श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मणीची इच्छा पूर्ण होते श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्रीमहालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रस्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरजचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार होता मागील जन्मी ते एका वेशाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी राणातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्याच्याबरोबर तिनंही ते व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागलं गर्वानं ती फुगली गरीबांना विसरली तोरा आठ्यानं बोलू लागली दासदासीवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजा ही तिचं कौतुक करी तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचं नाव होत श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीने म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत टेकी, राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिने विचारलं कोण ग तू कुठून आलेस काय काम काढलंय तुझं नाव काय गाव कोणतं तुला काय हवं आहे मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमळा द्वारकेहून आले ग राणीला भेटायचे कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर माझ्यावरच रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावरच ओरडतील उनं दुनं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडुशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळले माणूस की विसरली दरिद्री मेरी आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणी राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगरीबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुली त्या तिच्या मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब आणि भिकारी तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली हे व्रत मला सांगाल मी ते नेमाने करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागाऊ नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा बसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी वाडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी गळ नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने गरा गरा डोळे फिरविले कपाळावर आट्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे निन धर्म पाळले चारी गुरुवार तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव समाधानानं संसार चालू होता भद्रस्रवावर सुरजचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रस्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले राणावणात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रस्रवाला कन्नेला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दसीनं भद्रस्रवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र कंठी हा दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यांनी सांगितलं मुलीचा निरोप घेतला जाबायानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खूप आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसे दिसले सुरज चंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाटला करीत होते गारिदे सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वणवा भडकतच होता सूरजचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदी तीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली व राणीला निरोप दिला तुमची आई आले नदी किनारी बसले खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कोणीतरी श्यामबालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला आई सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघताच श्यामवाल्याने आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडूर शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्याचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेने भक्तीभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दळवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सुरज चंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवेच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे बारक्षीस महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायला विचार ठरला पोचवायला श्यामबाला सोबत गेली चार दिवसांनी श्यामबाला निघाली मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधरानं विचारलं माहेर काय आणलंस शांबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोरता ठेवलं मालाधरानं उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे कडे अगं वेडे मिठाचे कडे कशाला आणलेस इथं मिळत नाही का मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीराव दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज श्यामवालेच्या सांगण्यातील खोच राजानं हेरली तो विचारात कुंगला श्यामवाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अण्णाला चव येते ती मिठामुळेच मीठ नसलेला पदार्थ आणि ज्यांचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयाने उठला त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्याला बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो, तो जावाईकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला आणि भद्रश्रवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तत्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रस्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रू सैनिक जमिनीवर कोसरत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फळशा पाडला आणि अपूर्व विजय मिळवला भद्रस्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व श्यामवाळीला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली सैनिकाने शत्रू राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रस्रवास सुरजचंद्रिका राणी घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होत तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पकवानचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस माराधरानं भद्रस्रवाच्या राज्य त्यांच्या स्वाधीन केलं त्याने या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आली सुरज चंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावे त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी लक्ष्मी देवी